फक्त शब्दाची किंमत ठेवण्यासाठी आईला दिलेला शब्द आणि स्वतःच्या वडिलांच्या पत्नीला दिलेला शब्द पाळण्यासाठी भीष्माचार्यांनी ह्या सर्व कौरव पार्टीलाच म्हणू आपण असं, म्हणजे कौरवांना पाठिंबा दिला. माहीत होतं चुकीचं घडतंय, पण चुकीचं घडत असताना सुद्धा त्यांना अनुमोदन देणं हे भीष्माचार्यांचं चुकलं. आणि इथं भगवंतांनी आपल्या सर्वसामान्य आपण जीवन जे जगत असतो तेव्हा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आजोबारूपी कोणीतरी भीष्माचार्य असतो, पण त्यांनी जर वेळ आल्यानंतर चुकीची बाजू घेतली तर त्यांच्या आयुष्याला, त्यांच्या जीवनाला काहीही अर्थ राहत नाही. त्यांचं जीवनाचा अंत हा काटेरीच असतो. हे पुढं भीष्माचार्य जेव्हा त्या बाणांच्या शय्येवर झोपतात तेव्हा कळतं. म्हणजे भगवंतांनी नुसती भगवद्गीता सांगायच्या अगोदर जसं म्हणतो की पाया रचलेला होता, तो इतका उत्कृष्टपणे रचलेला होता की याच्यामधले भीष्माचार्यही त्यांनी घेतलं, हे समाजाला दाखवलं त्यांनी की घरामध्ये किती वडीलधारी जरी असले तरी त्यांचं वागणं जर चुकीच्या मार्गाने जर तुम्ही पाठिंबा देत असाल तर त्या कुळाचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. हे त्यातलं एक गमक आहे. त्याच भीष्माचार्यांचा भगवंतावरती असलेला प्रेमरूपी विश्वास, श्रीकृष्णावरती विश्वास होता, श्रद्धा होती.